नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तांगडे. पहा, आज आपण संख्या या चॅप्टर अंकगणितमधल्या संख्या या चॅप्टरवर व्हिडिओ बनवत आहोत. पहा, त्यामध्ये आपण पाहणार आहोत संख्या आणि संख्याचे प्रकार. पहा, त्यामध्ये पहिली संख्या आहे आपली naisargik Sankhya. कोणतीही naisargik Sankhya, natural number. पहा, naisargik Sankhya म्हणजे काय? आपण व्यवहार जीवनात जगत असताना ज्या संख्येचा आपल्याला गरज पडते त्याच संख्यांना आपण naisargik Sankhya म्हणतो. पहा, त्या संख्या कोणत्या असतात की एकपासून आपण व्यवहारात कोणकोणत्या संख्या वापरतो की 1, 2, 3, 4, 5 अशा करत करत असंख्य संख्या यांनाच आपण काय म्हणतो? naisargik Sankhya. पहा, नैसर्गिक संख्येला आपण असं म्हणतो की ज्या संख्येचा एकपासून ते अनंतपर्यंत संख्या असतात त्यांनाच आपण काय म्हणतो? naisargik Sankhya. पहा, नैसर्गिक संख्येमध्ये 1, 2, 3, 4, 5 अशा अनेक संख्या असतात. 0 ही एक naisargik Sankhya नाही. पहा, 0 ही एक naisargik Sankhya नाही, कारण की 0 या संख्येचा वापर आपण व्यवहारात करत नाही. असे म्हणतो का आपण कोणाला की मी तुम्हाला 0 पैसे दिले किंवा 0 पैसे घेतले, असं कधीच होत नाही. पहा, अजून पुन्हा नैसर्गिक संख्यामध्ये मायनस संख्येचा वापर होत नाही, जसे की -25, -20, -30 अशा प्रकारच्या संख्येचा वापर आपण नैसर्गिक संख्येत करत नाही. व्यवहारामध्ये आपण या असं म्हणतो का की मी तुला -20 रुपये दिले बुवा, -20 दिले, -25 दिले, असं आपण कधीच म्हणत नाही. तर त्यामुळे काय की नैसर्गिक संख्येमध्ये ऋणभारित संख्या या वापरता येत नाहीत. पुढे आपण naisargik Sankhya त्याचे नियम व काही सूत्रे पाहणार आहोत. पहा, इथे 1 पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज करण्यासाठी आपण कोणते सूत्र वापरू शकतो? तर पहा की 1 + 2 + 3 + 4 + 5 असे करत करत नंबर ऑफ संख्या या संख्येची जर बेरीज क्रमवार नैसर्गिक संख्येची जर का तुम्हाला बेरीज करायची असेल तर त्यासाठी सूत्र आहे n कंसात n अधिक 1 कंस पूर्ण भागिले 2. तर पहा, यावर आपण काही उदाहरणंसुद्धा पाहणार आहोत. जसं की उदाहरण पहा, उदाहरण नंबर 1 दिलेलं आहे तुम्हाला, 1 + 2 + 3 + 4 + 5 असं करत करत 16व्या नंबरची संख्या म्हणजेच काय 16 बरोबर किती? तर पहा, इथे काय दिलेलं आहे आपल्याला एन, एन काय दिलेलं आहे आपल्याला 16, 16 ही संख्या आपल्याला काय दिलेली आहे एन. तर मग पहा, सूत्राप्रमाणे जर आपण मांडणी जर केली तर 16 कंसात 16 अधिक 1 छेदामध्ये 2. तर पहा, इथे काय राहणार की 16 गुणिले 16 अधिक 1 म्हणजे 17 भागिले म्हणजे 2. तर पहा, याचंच आपण काय सॉल्व करणार की 16 इथं आपण काट करणार की बे आठ ही 16, तर आता करायला आपल्याकडे 8 गुणिले 17, 8 7 56, 56 6 8 4 5, 8 1 8, 8 5 13, म्हणजेच आपलं बरोबर उत्तर काय येणार 136. 136 हे आपलं काय येणार उत्तर. त्यामध्ये आपण पहा आता पुढं एक प्रश्न पाहू आपण. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 असं करत करत 95 नंबरची संख्या आपण पाहणार आहोत की पहा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक क्रमवार संख्येची 95, 1 ते 95 क्रमवार नैसर्गिक संख्येची आपण बेरीज पाहणार आहोत. तर पहा फॉर्म्युला काय दिलेला आहे आपल्याला हे सूत्र की n कंसात n अधिक 1 भागिले 2. तर पहा त्याप्रमाणे आपण मांडणी करू. n म्हणजे इथं काय येणार, n म्हणजेच काय 95. तर पहा सूत्राच्या प्रमाणे आपण मांडणी करणार आहोत काय 95 कंसात 95 अधिक 1 म्हणजेच किती भागिले 2. तर पहा सूत्राप्रमाणे मांडणी केली असता आपल्याला काय मिळते 95 गुणिले 96 छेदामध्ये काय 2. तर पहा दोनने जर का भाग जर दिला तर याचं उत्तर काय येणार 95 गुणिले 96 बरोबर याचं उत्तर येणार पहा 4560. हे काय येणार आपलं ॲन्सर 4560. तर तुम्हाला आता या प्रकारे माहीत झालं की क्रमवार नैसर्गिक संख्येची जर का बेरीज करायची असेल तर त्यासाठी सूत्र काय आहे n कंसात n अधिक 1 छेदामध्ये 2 हे याचं सूत्र आहे. पुढे पहा आपण पुढचं सूत्र पाहणार आहोत की जर 1 पासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज विचारली तर काय वर्गाची बेरीज करण्यासाठी कोणतं सूत्र वापरतात, जसं की काय 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग असं करत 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 nचा वर्ग. यासाठी सूत्र काय दिलेलं आहे आपल्याला की n कंसात n अधिक 1 कंस पूर्ण गुणिले कंसात 2n अधिक 1 कंस पूर्ण भागिले 6. हे पहा हे यासाठी सूत्र दिलेलं आहे. जर का तुम्हाला क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज करायची असेल तर तुम्हाला सूत्र काय दिलेलं आहे की n कंसात n अधिक 1 कंसात 2 अधिक 1 छेदामध्ये 6. तर पहा यामध्ये आपण काही उदाहरण पाहणार आहोत. तर पहा यामध्ये उदाहरण पाहूया आपण. 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग.
असं करत करत 9चा वर्ग बरोबर किती? तर इथं पण आपण सूत्राप्रमाणे मांडणी करूया की इथं एन काय दिलेलं आहे त्या अगोदर पहिले ते समजून घ्या. येथे एन काय दिलेलं आहे, एन बरोबर 9. तर पहा सूत्राप्रमाणे आपण मांडणी करूया. सूत्र काय दिलेलं आहे, एन कंसात एन अधिक 1, एन म्हणजेच काय 9 कंसात 9 अधिक 1 कंस पूर्ण दुसऱ्या ब्रॅकेट दुसऱ्या कंसात काय दिलेलं आहे आपल्याला 2 गुणिला एन म्हणजेच काय 9 अधिक 1, याप्रमाणे काय छेदामध्ये 6. तर पहा हे आपण सोडून घेऊयात, सोडून घेऊ. पहा 9 अधिक 9, 9 गुणिला 10, 9 गुणिला 10, 9 गुणिला 10. पुढे पहा गुणिला 9 गुणिला 2 18 अधिक 1 म्हणजेच किती 19. तर इथे पहा छेदामध्ये काय किती आहे 6. तर पुढे पाहू शकता तुम्ही याचा आन्सर काय येणार आहे की 9 9 10 90 गुणिला 19. तर पहा इथे आले 6. तर पहा याचंच उत्तर काय येणार आहे 19, 90 गुणिला 19 छेदामध्ये 6. इथे 3चा भाग जातो, 3 दुनी 6 आणि 3 त्रिक 90 म्हणजेच 30. इथे राहिले किती 2 आणि 30, परत 2ने भाग जातो 15. आता राहिले किती 15 गुणिला 19 म्हणजेच बरोबर उत्तर काय येणार आपलं 285. किती येणार 285. हे झालं आपलं ॲन्सर.